नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फुले कृषी सावित्री जत्रा उपक्रमाला खासदार सुनेत्रा पवार यांची भेट. पुणे जिल्हा परिषद आणि शासकीय कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फुले कृषी सावित्री जत्रा या विशेष उपक्रमाला खासदार सुनेत्रा पवार यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, प्रकल्प संचालक शालिनी कडू आदी उपस्थित होते. यावेळी श्रीमती पवार यांच्या हस्ते 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील महिला बचत गटांतील 1,02,000 महिलांना सायबर सुरक्षेचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले. यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. उमेद अभियानांतर्गत महिलांना उद्योगधंद्यांसाठी व विविध उपक्रमांसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करण्यात आली आहे. Bank of Maharashtra, Bank of India, Bank of Baroda, Central Bank of India आणि HDFC bank यांच्या मार्फत 19 कोटी रुपये 6,30,000चे कर्ज मंजूर करण्यात आले असून या कर्जाच्या धनादेशांचे वाटप खासदार श्रीमती पवार यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.